घरभर शांतता होती. फक्त खेळण्यांचे आवाज आणि एका छोट्याशा चिमणीचा खळखळाट. निर्वी, गोड मुलगी, आज दिवसभर मस्त मस्ती मूडमध्ये होती. आज तिच्यासोबत होती तिची लाडकी आत्तू जानवी. सुंदर हसऱ्या डोळ्यांची, प्रेमळ मनाची. आईबाबा बाहेर गेले होते आणि घरात होते फक्त त्या दोघी. दुपार जवळ आली. निर्वी अजूनही खेळण्यात मग्न. जानवीने एक नजर घड्याळाकडे टाकली, मग निर्वीकडे. आता हिला भूक लागली असणार. पण प्रश्न होता, हिला काय आवडेल? आईने दिलेले जेवण गरम करावं की काहीतरी वेगळं करून बघावं? तेवढ्यात आत्तूला आठवलं तिचा favourite FoodVlog, foodybunny.blogspot.com, the cheesy solution. तिनं मोबाईल उघडला आणि पटकन एक झटपट रेसिपी सापडली. Veg cheese balls, कुरकुरीत, चवदार आणि लहानग्यांना अगदी हिट. परफेक्ट, आत्तू म्हणाली. भाज्या मॅश केल्या, चीज मिक्स केलं, हलकासा मसाला आणि थोडंसं प्रेम. गोल गोल बॉल्स तयार करून तिनं ते तव्यावर खमंग परतले. घरभर सुगंध पसरला, कुरकुरीत चीज आणि भाज्यांचा. बाळा, ये बघ काय केलंय आत्तूने. निर्वी धावत आली. तिच्या छोट्याशा हातात पहिला बॉल घेतला. गरम गरम चीज बाहेर आला आणि तिला चमकल्यासारखं वाटलं. पण पहिला घास घेताच तिचा चेहरा उजळला. यम! ती हसली आणि आत्तूचं मन भरून आलं. त्या दिवशी फक्त व्हेज चीज बॉल्स नव्हते बनले, त्या दिवशी एक आठवण बनली. जर तुम्हालाही असा एखादा दिवस खास करायचा असेल, foodybunny.blogspot.comवर एकदा नक्की डोकावून बघा. तिथं स्वादही आहे आणि आठवणीही.